नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. पंतप्रधान narendramodi सतत सांगत असतात की आम्ही नीतिमान लोक आहोत, आम्ही स्वच्छ कारभार करतो आणि काँग्रेसनी फक्त भ्रष्ट कारभार केला, बाकी सगळ्या विरोधी पक्षांनी केवळ आणि केवळ भ्रष्टाचार केला, असं सातत्याने दावा करणारे मोदी. महाराष्ट्रातलं महायुती सरकार देखील असंच म्हणत होतं, devendrafadnavis असंच म्हणत होते आणि तोच दावा त्यांचा असताना आज याच सरकारमधल्या फडणवीस सरकारमधले manikraokokate जे आहेत त्यांच्यावरती नामुष्कीची पाळी आलेली आहे. बघा, त्यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने 2 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे आणि 50,000 रुपयांचा दंड त्यांना ठोठावलेला आहे. त्यांनी एक जुनं प्रकरण आहे आणि त्या जुन्या प्रकरणामध्ये त्यांना त्याचा निकाल लागलेला आहे. कागदपत्रांची छेडछाड केली, काय नंतर काय भूखंड किंवा फ्लॅट्स लाटले, अशा प्रकारचा तो आरोप आहे. manikraokokate हे तेच मंत्री जे अजितदादा गटाचे आहेत, ज्यांनी शेतकऱ्यांना भिकारी असं संबोधलं होतं, ते कृषी मंत्री हे manikraokokate. आज एवढी शिक्षा झाल्यानंतर देखील हे अगदी किरकोळ प्रकरण आहे आणि जुनं प्रकरण आहे असं करून त्यांनी याला काही अर्थ नाही आणि मला काही होणार नाही, माझ्या केसालाही धक्का लागणार नाही अशा प्रकारचा आत्मविश्वास व्यक्त केला. जामीन मिळाला आहे त्यांना. आता काय होतं बघायचं की आता पुन्हा अपील होईल आणि खरं म्हणजे त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे. अजितदादांनी त्यांनी राजीनामा द्यायला सांगितलं पाहिजे. पण मला एकदा आठवते की ते असं म्हणाले होते की अजितदादा माझ्या पाठीशी आहेत जाहीर सभेमध्ये. आता अजितदादा पाठीशी राहतील का बघायला पाहिजे. उपमुख्यमंत्री अजितदादा स्वतः म्हणतात की नैतिकतेच्या मुद्द्यावरून मला अस्वस्थ वाटत होतं म्हणून माझ्यावरती आरोप झाल्यानंतर मी राजीनामा दिला. आता माणिकराव हे अजितदादांच्या पक्षाचा एक माणिक आहे, रत्न आहे आणि ते आता त्यांच्याबाबत अजितदादा काय करतात ते बघायचं. दुसरं रत्न अजितदादांचं म्हणजे dhananjaymunde. anjalidamania सातत्याने आरोप करतायत त्यांच्यावरती, वेगवेगळे लोक आरोप करतायत त्यांच्यावरती, पण dhananjaymunde राजीनामा द्यायला तयार नाही. devendrafadnavis म्हणतात की अजितदादा बघतील त्याचं काय ते. अजितदादा म्हणाले की मी कागदपत्र देवेंद्रजींकडे दिलेत. अनेक दिवसानंतर ते म्हणाले की मी तर राजीनामा दिला होता, आता राजीनामा द्यायचा की नाही ते dhananjaymunde ठरवतील.
आता कदाचित धनंजय मुंडे म्हणतील की मी काय निर्णय घेऊ शकत नाही याचा, आणखीन कोणी निर्णय घेईल माझ्या मतदारसंघातला, असं टोलवाटोलवी चालत राहील. पण माझा मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं जे सरकार महावसुली सरकार असा आरोप केला जात होता, जे आरोप करतात त्यांचं सरकार नेमकं कसं आहे? फडणवीसांच्या नेतृत्वाखालील हे सरकार कसं आहे? हे महाभ्रष्ट सरकार आहे, याच्यात अनेक बदमाश लोक आहेत, भ्रष्ट मंत्री आहेत, हे आहेत की नाही? मी तुम्हाला एक एक उदाहरणं सांगेन आता आणि काही काही गोष्टी सांगेन. एक गोष्ट पहिली सांगतो की आजच दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी झाला, महिला मुख्यमंत्री. त्या ठिकाणी एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्रजी हजर होते. तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या जवळ जाऊन एक 15-20 सेकंद मोदीजी आणि त्यांचं काहीतरी हसतमुख मुद्रा ठेवत हास्य विनोद झाले त्यांचे. पण अजितदादा आणि देवेंद्रजींशी काही बोलले नाहीत मोदीजी, त्याच्यावरनं काही फार अर्थ काढण्याचं कारण नाही. पण एकीकडे हे सुरू असताना दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे शिंदेंच्या अनेक निर्णयांना स्थगिती देत आहेत किंवा त्याच्या विरोधात काही करतायत. याचं कारण काय की शिंदेंचे अनेक निर्णय हे संशयास्पद किंवा वादग्रस्त आहेत असं असावं. एक निर्णय असा आहे की एका इंग्रजी वर्तमानपत्रांनी बातमी छापली आहे की 900 कोटी रुपयांचा एक प्रकल्प जो हाऊसिंग प्रोजेक्ट जालन्यामध्ये होणार होता, त्या त्या ठिकाणी ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी तो बाजूला ठेवला होता, तो प्रकल्प रद्द केला होता. पण आता ठाकरेंच्याच सेनेचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी तक्रार केली, त्याबद्दल पत्र लिहिलं आणि की त्यामध्ये असं आहे की एका खाजगी सल्लागारानं काही अहवालात जो अहवाल लिहिला होता त्याच्यात काही फेरफार करून मग सिडकोच्या मानगुटीवरती हा प्रकल्प लादण्यात आला, कारण त्याच्यामध्ये अनेकांचे म्हणजे शिंदे सेनेमधले अनेकांचे हितसंबंध गुंतले होते असा संशय आहे. आता याची चौकशी करण्याचा आदेश देण्यात आला देवेंद्रजींनी. चांगलं घेतलं ते मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला असेल तर तो योग्य आहे. दुसरा एक निर्णय, त्याचाही आता पुनर्विचार केला जातोय, तो आहे तो स्वच्छ मुंबईमध्ये कचरा गोळा करणं, नंतर झोपडपट्ट्यांमधल्या स्वच्छतागृहांची स्वच्छता करणं, असा अमुक तमुक जो प्रकल्प आहे, अनेक संस्था तो प्रकल्प ज्या बेरोजगारांच्या संस्था असतात त्यांच्यातर्फे तो राबवला जात होता.
पण त्याऐवजी तो प्रकल्प तो बाजूला ठेवून म्हणजे शिंदेंनी ते सगळा तो ठेका जो आहे तो ठेका हा एका खाजगी ठेकेदाराला, कंपनीला द्यायचा डाव होता. आता हाही निर्णय जो आहे तो स्थगित करण्यात आलेला आहे. त्याचा चौकशी होणार आहे, स्थगित केला जाणार आहे. आज एकनाथ शिंदेंना विचारण्यात आलं या संबंधित, त्यामुळे मी चौकशी करतो, माहिती घेतो. ते असं म्हणाले की माझ्यावरती अनेक आरोप होतात, लोक काही माझ्याबद्दल बोलतात, टीका टिप्पणी, मी त्याला कामाने उत्तर देतो. कोणत्या कामाने तुम्ही उत्तर देताय त्याला? म्हणजे एक एक गोष्ट सांगितली तर ST महामंडळामध्ये खाजगी बसेस त्या कंत्राटावरती घेण्याच्या याच्यामध्ये 2800 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप झाला. रुग्णवाहिकांच्या घोटाळ्यामध्ये जो तानाजी सावंत जेव्हा मंत्री होते 8,000 कोटी रुपयांचं टेंडर दिलं, जे 4,000वरून 8,000 कोटींवरचं टेंडर दिलं. नंतर साधारणतः एखादं टेंडर असं देतात ते 3 वर्षांसाठी देतात, ते 10 वर्षांसाठी दिलं टेंडर. हे तानाजी सावंत यांनी एका पाठोपाठ एक पराक्रम केलं. त्यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही ते बरं झालं, पण गेल्याच मंत्रिमंडळातनं त्यांना बाहेर काढायला पाहिजे. हा माणूस 48 पोलीस ठेवतो सुरक्षेसाठी, नाव तानाजी, आणि सरकारचे पोलीस. आपण करदाते त्यांना पैसे देतो आणि हे म्हटलं की आम्ही सर्वसामान्यांचं सरकार होतो. कसलं सर्वसामान्यांचं सरकार आहे? ठेकेदारांचं सरकार आहे, अदानीचं सरकार आहे. अदानीची पटापट पटापट कामं करत होते एकनाथ शिंदे. त्यामुळे हे सरकार म्हणजे शिंदेचं सरकार हे अशाच प्रकारचं सरकार होतं. आणि या सरकारमध्ये सुद्धा फडणवीसांचं नेतृत्व आहे. फडणवीस काही चांगल्या गोष्टी करत असतील की काही भ्रष्टाचार रोखत असेल तर चांगली गोष्ट आहे. उदाहरणार्थ अनेक जण, अनेक मंत्र्यांचं जे खाजगी सेक्रेटरीज कोण आहेत त्याची चाळणी लावली, बायोडेटा बघितला फडणवीसांनी, चांगली गोष्ट आहे. कारण काही जे मंत्री आहेत त्यांचे कोणकोणते व्यवहार हे सेक्रेटरीज करायचे, कशा प्रकारे करायचे, या सेक्रेटरीजचे उद्योग काय होते अगोदरचे, याला चाळणी लावण्याची आवश्यकता होती. शिवाय अनेकांचे जे सुरक्षा कमी केली त्यामुळे शिंदेचे लोक तापले, कशाला कमी केले, कपात केली. त्याच्यामध्ये भाजप, अजितदादा, सगळ्या पक्षांच्या नेत्यांची किंवा अन्य पक्षांच्या नेत्यांचाही समावेश होता की ज्यांना गरज नव्हती खाजगी सुरक्षेची, कमी होती गरज, त्याचा रिव्ह्यू घेणार त्यांना सुरक्षा कपात केली गेली, ही चांगली गोष्ट आहे. त्याबद्दल सुद्धा बोंबाबोंब शिंदेच्या लोकांची. आणि हे म्हणतात की आम्ही सामान्यांच्या, अरे तुम्ही VIP संस्कृती आहे तुमची सगळी, ठेकेदारांची संस्कृती आहे तुमची. आणि हे म्हणतात की महाविकास आघाडी सरकार भ्रष्ट होतं. तुम्ही काय आहात? तुम्ही अतिभ्रष्ट लोक आहात. तुम्हाला इतरांकडे बोट दाखवण्याचा तुम्हाला अधिकारच नाही. आणि या लोकांनी, शिंदेच्या लोकांनी किंवा दादांच्या काही मंडळींनी महाविकास आघाडी सरकारमध्ये सगळे लाभ घेतले, कंत्राटं दिली, कशा कशात कोणी कोणी हात मारला असेल ते बघायला लागेल. आणि हे इतरांवरती आरोप करतात, तुम्हाला काय अधिकार आहे? आता जयकुमार गोरे, तुम्हाला सांगतो, एक ग्रामविकास खातं अत्यंत महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे आहे. कोविडच्या काळामध्ये प्रेतावरचं टाळू लोणी खाल्ल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला होता, म्हणजे अत्यंत गंभीर आरोप झाला होता. मृत लोक जिवंत दाखवून काही लोकांचे पैसे हडप केले गेले, या संदर्भात हायकोर्टात याचिका झाली. ते जयकुमार गोरे आणि यांनी आणखीन काय काय पराक्रम केले आहेत ते त्या भागातले लोक सांगतात, कशा प्रकारचे पराक्रम केले ते आता देवेंद्रजींच्या विश्वासातले आहेत. अजून एक गोष्ट सांगतो की या सरकारमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो की गेल्या सरकारमध्ये आरोग्य खात्याच्या मध्ये, म्हणजे गेलं सरकार गेलं आणि नवं सरकार येण्याच्या याच्यामध्ये अनेक जे टेम्पररी आरोग्य सेवक असतात त्यांना परमनंट करू म्हणून कोणाकोणाकडनं कसे कसे पैसे घेतले गेले याबद्दलच्या सुद्धा तक्रारी आहेत. अजून एक गोष्ट सांगतो, गेल्या सरकारमध्ये आणि आताही चालू असेल की आता फडणवीसांनी आपला आरोग्य कक्ष हे केला आणि एकनाथ शिंदेंचा आरोग्य कक्ष जो होता, म्हणजे ते मुख्यमंत्री असताना तिथला त्यांचे जे मुख्य होते त्यांना बाजूला करून फडणवीसांनी आपला आरोग्य कक्ष आपला माणूस नेमला. मग एकनाथ शिंदेने आपला आरोग्य कक्ष चालू ठेवला. आता त्याला काही हरकत नाही, तुम्ही रुग्णांची सेवा करा. पण मी तुम्हाला जनरल सांगतोय, जनरल तक्रार ही आहे की जी महात्मा फुले जीवनदायी ती आरोग्यासाठी म्हणजे एखादं ऑपरेशन असेल, अनेक काही काही महत्त्वाच्या केसेस असेल आरोग्याच्या, त्याबद्दल मदत केली जाते. पण या क्षेत्रामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतो. मदतीच्या नावाखाली किंवा आरोग्य दूत आहोत असं सांगून त्यात विशिष्ट पक्षाच्या जवळचे लोक नेमायचे तिथे, आणि अनेक ठिकाणी बोगसगिरी चालू आहे असा संशय आहे. मी समजा तुम्हाला 5 लाखाची मदत आहे मिळाली, त्या केसेस जेन्युइन आहे का याचं नीट ऑडिट होण्याची गरज आहे. जे आरोग्य दूत आरोग्य सेवक म्हणून म्हणून घेतात, ते तुम्हाला अमुक योजनेचा फायदा मिळवून देण्यासाठी सर्वसामान्य माणूस गेला तर काम होईल असं नाही, यांच्यामार्फत गेलं तर त्यांना काही तीर्थप्रसाद दिला की तुम्हाला ती मदत मिळते असे आरोप आहेत. याची चौकशी होण्याची गरज आहे. मी लोकांना कशी आरोग्याची मदत करतो, मी कसा अहर्निश काम करतो हे दाखवण्याच्या गोष्टी आहेत. कारण बहुतेक अगदी पोषण आहारापासून आरोग्यापर्यंत अनेक गोष्टींमध्ये कंत्राटं दिली जातात आणि ही कंत्राटशाही निर्माण झालेली आहे. त्यामध्ये त्या कंत्राटामध्ये कमिशन व्यवस्थित मिळतं आणि ग्रामीण विकास असेल, कृषी खातं असतील, या खात्यामध्ये तर धमाल चालू असते. आणि या गोष्टी शिंदे सरकारच्या काळात चालल्या होत्या आणि आत्ताही चालू आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आता लाडक्या बहिणीची गोष्ट आहे. लाडक्या बहिणींच्या मध्ये 9 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. अजितदादाच म्हणाले होते की अनेक 15-20 एकरवाल्या महिला, म्हणजे ज्या कुटुंबातल्या महिला, त्याही हे अनुदान घेत आहेत. कॅबिनेटमध्ये बोलले होते ते. काही जणांकडे 4 व्हीलर आहे. हे या लाडक्या बहिणींना जे तुम्ही 6-7 महिने त्यांना पैसे दिले ते आमचे पैसे होते, करदात्यांचे, सर्वसामान्य माणसाचे. ते त्यांना का दिले तुम्ही? त्याचा हिशोब द्या तुम्ही. ते त्यांच्याकडनं परत घेऊन खरं म्हणजे तिजोरीत भरले पाहिजेत किंवा त्याच्यामध्ये दुसरी योजना करा. लाडकी बहीण, लाडकी बहीण, आणि तुम्ही तुमच्या खिशातले पैसे देता का, का पक्षाच्या खजिन्यातले पैसे देता? ही शुद्ध लबाडी आहे आणि शिंदे सरकारच्या काळात ही लबाडी सुरू झाली, हे लक्षात घ्या. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत त्याच्यामध्ये. आता आज फडणवीस जसं म्हणाले की गडचिरोलीमध्ये गडचिरोलीचं पालकमंत्रीपद फडणवीसांनी घेतलं आहे. त्या गडचिरोलीमध्ये सूरजगडचा प्रकल्प आणण्यास मी प्राधान्य दिलं, म्हणजे तिथे पोलाद नगरीच्या दृष्टीने पहिली पावलं मी टाकली असं शिंदे हुशारीने बोलले. मी त्याचं सगळं क्रेडिट आता फडणवीस घेत आहेत नाही, मग मीही घेणार, ते मीही घेतो माझ्याकडे. आज त्यांनी ते सांगितलं. जसं काल शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये गडकिल्ल्यांचं संवर्धनाचं काम मी माझ्या काळात कसं मी केलं असं ते सांगत होते, हे आपण लक्षात घ्या. हे क्रेडिट लाटण्याचा प्रकार. मी STच्या गोष्टी सांगितल्या, रुग्णवाहिकेच्या गोष्टी सांगितल्या. नंतर तलाठीची परीक्षा सुरू होताच प्रश्नपत्रिका फुटल्या होत्या बघा गेल्या सरकारच्या काळात, आणि त्या परीक्षेत उत्तरे पुरवण्यासाठी 3-3 लाख रुपये घेत आहेत असा आरोप वडेट्टीवारांनी केला होता, तेव्हा ते विरोधी पक्षनेते होते. नंतर नाना पटोलेंनी आरोप केला की कापूस साठवणुकीच्या ज्या बॅग्स असतात त्यामध्ये शेतकऱ्यांना बॅटरी स्प्रे त्याच्यात मध्ये घोटाळा झाला आहे. नंतर संजय राठोड जे शिंदे सरकारमध्ये मंत्री होते, आताही आहेत. त्यांनी बेलापूरमधील 500 कोटींचा सरकारी भूखंड लाटला असाही आरोप झालेला आहे. अनेक आरोप झालेले आहेत, अनेक आरोप झालेले आहेत. आणि आता याच्यामध्ये माणिकराव मुंडेंना ह्याची हकालपट्टी होते का किंवा त्यांचा आमदारकी जाते का हे बघावं लागेल. त्यामुळे आणि या लोकांना काय काय हवं होतं बघा. एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद हवं होतं, गृहमंत्रीपद हवं होतं, अर्थमंत्रीपद पाहिजे होतं. हे कशासाठी हवं होतं हे आपल्याला माहिती आहे की अर्थखातं असले की सगळ्या नाड्या तुमच्या हातात असतात, फंड देणं हे तुमच्या हातात असतं. ते शिंदेंना त्यांच्या लोकांकडे पाहिजे होतं. नंतर अजितदादांना ते हवंच होतं. आता बघा याच्यामध्ये धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे या यांच्यावरती गंभीर आरोप झालेले आहेत. आणि अगोदरच्या मंत्रिमंडळामध्ये दीपक केसरकर म्हणजे शिंदे सरकारमधले अनेक मंत्र्यांवरती अनेक आरोप झाले होते. ती लिस्टच्या लिस्ट आहे, म्हणजे कोणाकोणावरती काय काय आरोप झाले होते, खूप आरोप झाले होते त्यांच्यावर, अनेकांवर. म्हणजे तुम्हाला सांगतो की हे जे आपले आहेत कोण आपले अतुल सावे, दीपक केसरकर, खुद्द एकनाथ शिंदेंवरती झाला होता नागपूर अधिवेशनाच्या वेळी आरोप. अनेकांवरती अनेक आरोप शिंदे सरकारच्या याच्यावरती झाले होते. अर्थात चौकशी काही करणारच नाही, कारण सगळ्या यंत्रणा यांच्याकडेच. यांनी जेव्हा पक्ष फोडला त्यावेळी निवडणूक आयोग, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष हे त्यांचेच. एवढा पक्ष फोडूनसुद्धा काहीही झालं नाही त्यांना. मी मुळातच ज्या सरकारची, शिंदे सरकारची जन्मच भ्रष्टाचार म्हणून झाला आणि त्या काळात प्रचंड भ्रष्टाचार झाला असे आरोप झाले. चौकशी होणार नाही, काहीच होणार नाही चौकशी. आणि आता फडणवीस सरकारमधल्या पहिल्या मंत्र्यावरती माणिकराव कोकाटे डायरेक्ट ताशेरे आहेत. आता त्यांनी राजीनामा दिला पाहिजे किंवा त्यांची गच्छंती झाली पाहिजे, आमदारकी सुद्धा गेली पाहिजे त्यांची, धनंजय मुंडेंची सुद्धा हकालपट्टी झाली पाहिजे, पण होणार नाही आत्ता तरी असं दिसतंय. पण ज्या महाविकास आघाडी सरकारवरती बेछूट आरोप केले जात होते ते भ्रष्ट आहे तुमचं, ते जर भ्रष्ट होतं सरकार, ते महावसुली सरकार होतं, त्यापैकी काहीही सिद्ध झालं नाही. तुम्ही खोटे नाटे आरोप लावून त्यांना बदनाम करत होतात, तुम्हाला त्यांना सत्तेमधून खाली खेचायचं होतं. ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे तुम्ही आरोप केले, पण तुम्ही भ्रष्टाचार करून सर्व प्रकारचा उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं, त्यांच्या मागे, त्यांच्या नेत्यांच्या मागे तुम्ही हात धुवून लागला.
त्यांना इथे अक्षरशः बंदूक ठेवून मी त्यांना फरफटत तुम्ही तुमच्याकडे आणताय आणि तुम्ही म्हणताय आम्ही नीतिमान आहोत, आम्ही चारित्र्यसंपन्न आहोत. हे सरकार जे आहे पापातून जन्माला आलेलं आहे, शिंदे सरकार. आणि ज्यांनी पाप केलं तेच आता याही सरकारमध्ये आहेत. म्हणजे पापी युतीमधनंच हे आलेले सरकार. तेव्हा त्यांना नैतिक अधिकार महाविकास आघाडी सरकारला नावं ठेवण्याचा नाही. महाविकास आघाडी सरकारने काही चुका केल्या असतील तर त्याचं मी बिलकुल समर्थन करत नाही, पण तुम्ही त्यांच्यावरती आरोप करता. रावसाहेब दानवे म्हणतात की आम्ही थुंकतो, थुंकण्याची भाषा करता, तुच्छतेची भाषा, अहंकाराची भाषा करता, ऊत मात आलाय की काय काही जणांना असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. निदान या सरकारची सुरुवातच अशा प्रकारे अत्यंत वाईट पद्धतीने झाली. या सरकारची प्रतिमा कलंकित व्हावी असे अनेक जण या सरकारमध्ये आहेत. अनेकांची प्रतिमा अतिशय वाईट आहे. devendrafadnavis निदान ठोस शस्त्रक्रिया करतील आणि हा भ्रष्टाचार वाढणार नाही याची काळजी घेतील अशी अपेक्षा करतो. बाकी काय, माझा हा व्हिडिओ जरूर शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, Hemant Desai Official हा यूट्यूब माझा चॅनल सबस्क्राईब करा, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.